तूळ राशी. नमस्कार तूळ राशीच्या जातकांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आध्यात्मिक आणि राशी भविष्य सांगणाऱ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच खास असणार आहे, कारण पुढील काही दिवसात तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे ते अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर आलेला दैवी निर्णय असू शकतो. तूळ राशीच्या जातकांनी अलीकडे अनेक गोष्टींमध्ये संयम ठेवला आहे, काही ठिकाणी तडजोड केली आहे, तर काही ठिकाणी प्रयत्न करूनही अपेक्षित परिणाम मिळाले नाहीत. पण शास्त्र सांगते की जेव्हा संयमाची परीक्षा पूर्ण होते तेव्हा दैवी पातळीवरून हस्तक्षेप होतो आणि आजचा हा व्हिडिओ त्याच हस्तक्षेपाबद्दल आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण सुरुवातीला सांगितलेली एक छोटी गोष्ट जर तुम्ही दुर्लक्षित केली तर पुढे येणाऱ्या सकारात्मक ऊर्जेचा पूर्ण लाभ मिळत नाही. म्हणूनच हा व्हिडिओ सुरू करण्याआधी एक अत्यंत महत्त्वाची माहिती सांगते. या व्हिडिओच्या खाली एक विशेष आध्यात्मिक उपायांनी आणि संबंधित प्रॉडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा नक्की क्लिक करा, कारण उपाय अनेक लोकांनी वापरलेला असून तो नकारात्मक ऊर्जा कमी करून सकारात्मक स्थिर ठेवण्यास मदत करतो. विशेष म्हणजे हा उपाय घरबसल्या सहज करता येतो आणि तो शास्त्रीय पद्धतीवर आधारित आहे. व्हिडिओ पाहताना त्या प्रॉडक्टबद्दलची माहिती नक्की तपासा. आता पुढे जाणून घेऊया की येणाऱ्या काळात तुळ राशींच्या जातकांसाठी कोणते बदल संभवतात, कोणत्या क्षेत्रात निर्णय होऊ शकतात आणि कोणत्या गोष्टींकडे अजिबात दुर्लक्ष अजिबात करू नये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाशिवरात्री ही केवळ एक धार्मिक रात्र नसून ती आत्मिक जागृतीची, अंतर्मन शुद्धीची आणि दैवी ऊर्जेच्या अवतरणाची अत्यंत पवित्र वेळ मानली जाते. या रात्री संपूर्ण विश्वात एक विशेष स्पंदन निर्माण होत असते, जे मनुष्याच्या विचारांवर, कर्मावर आणि भविष्यातील प्रवासावर खोल परिणाम करते. शास्त्रानुसार या काळात घेतलेला एक छोटासा संकल्पही आयुष्याची दिशा बदलू शकतो. अनेकांना नकळत वाटचाल सुरू असते, पण या रात्री महादेव स्वतः हस्तक्षेप करून जीवनातील अडथळ्यांवर निर्णय देतात, असे प्राचीन ग्रंथ सांगतात. त्यामुळे ही रात्र सामान्य न मानता अत्यंत महत्त्वाची समजली जाते. ज्योतिषशास्त्र सांगते की काही विशिष्ट काळात ग्रहांची गती अशी बदलते की अडकलेली कर्मफळे अचानक सक्रिय होऊ लागतात. महाशिवरात्रीच्या आसपास असेच सूक्ष्म पण प्रभावी बदल घडत असतात. ज्यांनी बराच काळ संयम ठेवला, संघर्ष सहन केला आणि तरीही सत्याच्या मार्गावर राहण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासाठी हा काळ निर्णायक ठरतो. जीवनात थांबलेले निर्णय, रखडलेली कामे आणि मनात सतत असलेली अस्वस्थता यावर दैवी स्तरावर तोडगा निघण्यासाठी ही वेळ असते. महादेवांना संहारक म्हणून ओळखले जाते, पण हा संहार नकारात्मकतेचा असतो. अहंकार, भीती, अपयशाची जखम आणि सतत मागे खेचणारी ऊर्जा यांचा नाश करण्यासाठीच त्याचा हस्तक्षेप होतो. महाशिवरात्रीच्या रात्री हा संहार सूक्ष्म पातळीवर सुरू होतो. बाहेरून काहीच घडत नाही असे वाटले तरी आतून जीवनाची गाठ सुटू लागते. अनेक वेळा याच काळात अचानक मार्ग सापडतो, प्रत्येक व्यक्ती भेटते किंवा अडलेला प्रश्न स्वतःच सुटतो. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय माझा विश्वास आहे असे नक्की टाईप करा. शास्त्र सांगते की प्रत्येकाच्या जीवनात एक असा टप्पा येतो जिथे प्रयत्न करूनही परिणाम मिळत नाहीत. हा काळ परीक्षा घेण्यासाठी असतो, पण परीक्षा संपल्यानंतर उत्तरपत्रिका तपासली जाते. महाशिवरात्री ही तीच रात्र मानली जाते जिथे महादेव कर्माची उत्तरपत्रिका पाहतात. ज्यांनी निष्ठेने, प्रामाणिकपणे आणि संयमाने जीवन जगले त्यांच्यासाठी या रात्री निर्णय बदलणारे ठरतात. अनेकांना याचा अनुभव नंतर येतो, पण परिणाम मात्र स्पष्ट दिसतो. या काळात मन शांत ठेवणे अत्यंत आवश्यक मानले जाते, कारण जेवढे मन स्थिर तेवढी दैवी ऊर्जा स्पष्टपणे कार्य करते. शास्त्रानुसार महाशिवरात्रीला घेतलेले विचार पुढील अनेक महिन्यांचे बीज असतात. त्यामुळे नकारात्मक विचार, भीती, सूड भावना यांना बाजूला ठेवून आत्मविश्वास आणि श्रद्धा ठेवणाऱ्यांसाठी हा काळ विशेष फलदायी ठरतो. याचवेळी नशिबाचा बंद टाळा हळूहळू उघडू लागतो. अनेक लोक विचारतात की अचानक जीवनात बदल कसा येतो? याचे उत्तर ज्योतिषशास्त्र देते. जेव्हा ग्रहांची स्थिती आणि गती आणि दैवी निर्णय हे एकाच वेळी कार्य करतात तेव्हा बदल हा अटळ ठरतो. महाशिवरात्रीच्या रात्री ही जुळवाजुळव घडते, म्हणूनच या काळात काही लोकांना अनपेक्षित संधी, काहींना मानसिक शांती तर काहींना जीवनाचा नवा मार्ग सापडतो. हे सगळे एका रात्रीत होत नाही, तर प्रक्रिया याच रात्रीपासून सुरू होते. महादेव कधीही थेट सुख देत नाहीत, ते सामर्थ्य देतात. परिस्थिती बदलण्याआधी मन बदलतात. म्हणूनच या रात्री अनेकांच्या मनातील भीती कमी होते, निर्णय घेण्याची ताकद वाढते आणि पुढे जाण्याचा आत्मविश्वास मिळतो. ज्यांनी बराच काळ स्वतःला कमी लेखलं त्यांना अचानक स्वतःची किंमत कळू लागते. हेच महादेवांचे खरे चमत्कार मानले जातात. शास्त्रामध्ये सांगितले आहे की महाशिवरात्रीला केलेली प्रार्थना ही शब्दांपेक्षा भावनांवर आधारित असावी, कारण या रात्री महादेव मनातील भाव ओळखतात. ज्यांच्या मनात प्रामाणिक इच्छा आहे, मेहनतीची तयारी आहे आणि योग्य मार्गावर चालण्याचा निश्चय आहे त्यांच्यासाठी अडलेली दारे उघडण्याचा निर्णय हा घेतला जातो. हा निर्णय शांत असतो, पण प्रभाव दीर्घकाळ टिकणारा असतो. या काळात काही लोकांना अचानक जुन्या गोष्टी आठवू लागतात, काही निर्णय पुन्हा विचारात घ्यावेसे वाटतात, तर काही नात्यांबाबत स्पष्टता येते. हे सगळे योगायोग नसून अंतर्गत शुद्धीकरणाचे लक्षण असते. महादेव आधी आत स्वच्छता करतात, मग बाहेरची स्थिती बदलतात. म्हणूनच या काळात जे घडते ते स्वीकारण्याची तयारी ठेवणे महत्त्वाचे ठरते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा दीर्घकाळ संघर्ष केला जातो तेव्हा त्याचे फळ एका क्षणी मिळते. महाशिवरात्री ही त्या क्षणाची सुरुवात असते. काहींना लगेच परिणाम दिसतात, तर काहींना काही आठवड्यानंतर.
पण एकदा प्रक्रिया सुरू झाली की ती थांबत नाही. म्हणूनच या काळात संयम ठेवणे आणि काही न करणे अत्यंत आवश्यक असते. महादेवांचा निर्णय हा नेहमीच व्यापक असतो. तो केवळ आर्थिक किंवा भौतिक बाबींशी संबंधित नसतो, तर मानसिक स्थैर्य, आत्मविश्वास आणि योग्य दिशा देणारा ठरतो. म्हणूनच काही लोकांना या काळात मोठा बदल दिसत नाही, पण त्यांचे निर्णय बदलतात, विचार बदलतात आणि आयुष्याची दिशा सुधारते. हाच खरा दैवी हस्तक्षेप मानला जातो. महाशिवरात्रीच्या रात्री जागरण, मौन किंवा शांत चिंतन याला विशेष महत्त्व दिले जाते, कारण यावेळी अंतर्मन महादेवांशी जोडले जाते. ज्यांनी या काळात स्वतःशी प्रामाणिक संवाद साधला त्यांनी आयुष्यभर त्याचा लाभ घेतलेला दिसतो. ही रात्र केवळ मागण्यासाठी नसून स्वतःला तयार करण्यासाठी असते. अनेक वेळा नशिबाचा टाळा उघडतो तेव्हा आवाज होत नाही, बदल हळूच होतो. पण जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येते की ती रात्र निर्णायक होती. म्हणूनच या काळात आलेल्या संकेतांकडे दुर्लक्ष न करता त्यांना समजून घेणे महत्त्वाचे ठरते. महादेव संकेत देतात, पण जबाबदारी स्वीकारण्याची अपेक्षा ठेवतात. हा काळ योग्य नियोजनाचा, संयमाचा आणि श्रद्धेचा आहे. अति अपेक्षा ठेवणे टाळावे, पण आत्मविश्वास कमी करू नये. ज्योतिषशास्त्र सांगते की जेव्हा मन स्थिर आणि कर्म प्रामाणिक असते तेव्हा दैवी निर्णय नेहमीच आपल्या बाजूने होतात. महाशिवरात्री ही त्यांची साक्ष देणारी रात्र मानली जाते. शेवटी एवढंच सांगावेसे वाटते की ही रात्र कोणासाठीही सामान्य नाही. ज्यांनी आत्तापर्यंत संघर्ष केला आहे त्यांच्यासाठी ही आशेची सुरुवात ठरू शकते. महादेवांचा निर्णय कधीही चुकीचा नसतो, तो योग्य वेळी योग्य परिणाम देतो. त्यामुळे श्रद्धा ठेवा, संयम ठेवा आणि पुढे जाण्याची तयारी ठेवा. नशिबाचा टाळा उघडतो, पण तो उघडण्यासाठी आतून तयार होणे खूप गरजेचे असते. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये होय मी तयार आहे असे नक्की टाईप करा. भाग्यवान ठराल. आतापर्यंत आपण जे काही पाहिलं आणि ऐकलं ते केवळ अंदाज नसून ज्योतिषशास्त्र आणि आध्यात्मिक अनुभवांवर आधारित आहे. तूळ राशींच्या जातकांसाठी येणारा काळ हा विचारपूर्वक निर्णय घेण्याचा आहे. काही न करता पण संधी ओळखून पाऊल टाकणं फार महत्त्वाचं ठरेल. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या आयुष्यात काही गोष्टी अडल्या आहेत, प्रयत्न करूनही अपेक्षित स्थैर्य मिळत नाहीये, तर योग्य वेळी योग्य उपाय करणं गरजेचं असतं. म्हणूनच मी या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही उपयुक्त आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारे प्रोडक्ट्स दिले आहेत. अनेक लोकांनी हे प्रोडक्ट्स वापरून सकारात्मक अनुभव घेतले आहेत आणि त्यामुळेच आज इथे मी शेअर केला आहे. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कारण लाईक केल्याने अशाच विश्वासार्ह आणि सकारात्मक व्हिडिओपर्यंत ही माहिती अधिक लोकांपर्यंत पोहोचते. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून पुढील महत्त्वाचे संकेत तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. भेटूया पुढील एका आणखी नवीन व्हिडिओमध्ये एका महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. तोपर्यंत सकारात्मक विचार ठेवा, योग्य निर्णय घ्या आणि आपल्या जीवनावर विश्वास ठेवा.
तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.